Solapur शहरात 10 सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या मुसळधार पावसाने शहरातील जनजीवन विस्कळीत झाले. अवघ्या काही तासातच शहरातील जुना विडी घरकुल, मित्रनगर, शेळगी आदी परिसरात 4 फुटांपर्यंत पाणी साचले. अनेक घरात पाणी शिरल्याने घरगुती साहित्याचे विजेपासून ते अन्नधान्यापर्यंत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. रात्रभर झालेल्या अतिवृष्टीमुळे नागरिक भयभीत झाले होते. या संकट काळात जमियत उलमा हे हिंद ही सामाजिक संस्था तातडीनं पूरग्रस्तांच्या मदतीला धावून आले. संस्थेच्या वतीनं 11 सप्टेंबर रोजी बसवेश्वर नगर आणि मक्का मस्जिद परिसरात मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे नेतृत्व जमियत उलमा हे हिंदचे जनरल सेक्रेटरी यांनी केले. शिबिरात डॉक्टर अब्दुल शेख अध्यक्ष, डॉक्टर आफरीन इमोने जमादार, अझर शेख तसेच जमियत हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर व परिचारिका कर्मचारी सहभागी झाले. परिसरातील नागरिकांची मोफत वैद्यकीय तपासणी करण्यात आली, तसेच आवश्यक औषधे विनामूल्य वितरित करण्यात आली. यामुळे अनेकांना आजारपणावर त्वरित उपचार मिळाले. पूरग्रस्त कुटुंबांना केवळ आरोग्य सेवेची नव्हे तर आर्थिक मदतीचीही गरज असल्याचे लक्षात घेऊन जमियत उलमा हे हिंदच्या वतीनं दुसऱ्या टप्प्यात आर्थिक सहाय्याचे वाटप करण्यात आले. 12 सप्टेंबर रोजी उत्तर जमियत उलमा हे हिंदच्या वतीनं सुमारे 120 कुटुंबांना प्रत्येकी 2000 रुपये रोख आर्थिक मदत देण्यात आली. या कार्यक्रमाला जिल्हा जमियत उलमा हे हिंदचे सेक्रेटरी हाफिज महमूद साहब, मौलाना अबू सलाम, मौलाना काशिम राशीद, मौलाना कमर साहब, मौलाना अल्ताफ साहब, मुफ्ती मोहम्मद साहब तसेच इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूरग्रस्तांना आरोग्य सेवा आणि आर्थिक मदत मिळाल्यामुळे त्यांचा आत्मविश्वास उंचावला आहे. स्थानिक नागरिकांनी जमियत उलमा हे हिंदचे आभार मानत संस्थेच्या या मदत कार्याचे कौतुक केले. जमियत उलमा हे हिंदच्या या पुढाकारामुळे शहरातील पूरग्रस्तांना मोठा दिलासा मिळाला असून संकटाच्या काळात सामाजिक संस्थांचे योगदान किती महत्त्वाचे असते याचे उत्तम उदाहरण निर्माण झाले आहे.
रात को बारिश के कारण बच्चा बर्तना चप्पल वो जा रहे थे कर वो बारिश में जमाने गया था। उस टाइम में पानी में कुछ उसको लग गया, तो वो आज दिन भर हम वो बारिश की वजह से घर घर में और घर के मसले में लगे, तो ड्रेसिंग और इंजेक्शन नहीं करवाए।
फिर अभी कौन कराए ड्रेसिंग वगैरह? ये मैं बोलूँ ना, अभी ड्रेसिंग वगैरह हुआ ना अभी
हाँ, ड्रेसिंग वगैरह तो पूरा हो गया इंशाल्लाह।
जमीयत उलमा का।
हमारे जमीयत उलमा हिंद के जिम्मेदार साथियाँ करे।